मध्ये चांगल्या पद्धतीनं मार्ग केंद्रीय जलशक्ती मंत्री चंद्रकांत पाटील साहेबांनी काढलेला आहे. यावेळेला महापालिकेचे सुद्धा वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते आणि जी जलशक्तीची एन ओ सी लागते त्या संदर्भामध्ये केंद्रामध्ये स्वतंत्र अशा प्रकारचं नेटवरनं ॲपच्या माध्यमातून आपण जर अर्ज पाठवलात तर तात्काळ परवानगी देण्याची व्यवस्था जलशक्ती मंत्रालयानं केल्याची माहिती माननीय मंत्री महोदयांनी या ठिकाणी दिली. त्याचबरोबर जे एन ओ सी लागतं ते एन ओ सी मिळण्याच्या अगोदर आपण एन ओ सीला ॲप्लिकेशन केलंय, ते जरी लावलं, अंडरटेकिंग टेकिंग दिलं तरी पण आपण काम थांबू शकत नाही, अशा प्रकारचा सुद्धा निर्णय या ठिकाणी झालेला आहे. आणि नंतर यथावकाश लवकरात लवकर ती एन ओ सी देण्याची व्यवस्था त्या ठिकाणी होईल. त्याच्यामुळं मला वाटतं आता हा विषय त्या ठिकाणी मार्गी लागलेला आहे. त्याचबरोबर मुंबईतल्या हाऊसिंग सोसायट्यांचा विषय होता की हाऊसिंग सोसायटीमध्ये जर बोरवेल टाकायची असेल तर त्या बोरवेलचा उपयोग सोसायटीच्याच लोकांना होतो, त्याच्यामुळं त्यांच्या या प्रकारच्या एन ओ सीच्या जंजाळात त्यांना जेव्हा पाणी पाहिजे तेव्हा उपलब्ध होत नाही, तर त्याही संदर्भामध्ये कुठल्याही प्रकारची अडचण नाही. स्वतंत्रपणे जे काही लोकांची व्यवस्था उभी केली जलशक्ती मंत्रालयानं, त्यांच्याकडे ॲप्लिकेशन केलं की डीम टू बी तुम्ही काम चालू करू शकता, अशा प्रकारचा निर्णय माननीय सी आर पाटील यांनी आजच्या झालेल्या असोसिएशन, महापालिका आणि मी या बैठकीमध्ये या ठिकाणी झाला. केंद्रीय मंत्री पियुष गोयल साहेब यांचंही या संदर्भामध्ये जलशक्ती मंत्र्यांशी बोलणं झालं होतं, आशिष शेलार साहेबांचं बोलणं झालं होतं आणि आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुद्धा यातनं मार्ग काढण्याच्या सूचना दिल्या होत्या.
त्यांचं त्यांचं आहेत त्या सगळ्या एन ओ सीसाठी त्या त्या शिथिल करा, कारण मुंबईमध्ये दोनशे स्क्वेअर फीटची जागा आणि बाकी ज्या अटी आहेत त्या शक्य नाही आहेत.
मुंबईत कार्यालय नव्हतं ही अडचण त्या ठिकाणी सांगितली गेली, कारण पुण्याला आणि नागपूरला कार्यालय आहे, तर या संदर्भामध्ये कार्यालय जरी नसलं तरी आपण ॲप्सवरनं त्या ठिकाणी परवानगी मागितली, तशा प्रकारची तात्काळ देण्याची सुविधा जलशक्ती मंत्रालय करते.
ओके सर, एक बाईट चालू आहे का?